काल अठ्ठावीस जुलै रोजी मी विधान परिषदेचे आमदार म्हणून शपथ घेतलेली आहे आणि ही शपथ घेतल्यानंतर किंवा ही उमेदवारी मिळाल्यानंतर माझ्या डोळ्यासमोर, माझ्या हृदयामध्ये एकच चित्र होतं, ते तुमच्या सर्वांच्या आनंदी आणि समाधानी चेहऱ्याचं. आणि दुसरं चित्र होतं माझ्यावर जीवापाड प्रेम करून माझ्या निवडणुकीतील पराभव न सहन झाल्यामुळे स्वतःचा जीव संपवून ज्यांनी घेतला त्या माझ्या लेकरांचं. माझं आणि तुमचं नातं जे माझं आणि भगवान बाबांचं नातं आहे तेच आहे, कारण मी भगवान बाबांची लेक आहे आणि मी तुमची सुद्धा लेक आहे. दोन हजार चौदा मधली तुमची लेक दोन हजार चोवीस मध्ये तुमची आई झाली आहे आणि तुम्ही लेकर झालेत, वयाच्या मर्यादा नाही. भगवान बाबांच्या चरणी मी नतमस्तक झाले, कारण भगवान बाबा माझी आई, माझे बाप, माझे गुरु, माझं सर्वस्व आहे. मुंडे साहेबांच्या नंतर ज्यांचा हात मुंडे साहेबां एवढाच माझ्या डोक्यावरून नेहमी फिरतो आणि प्रत्येक संघर्षात सन्मानजनक वाट काढून देतो, ते भगवान बाबा त्यांच्या चरणी मी नतमस्तक व्हायला आलेले आणि तुमच्या चरणी नतमस्तक व्हायला आलेले. म्हणून मी आज सांगितलं तुम्हाला, एक व्हिडिओ मी जारी केला आणि सांगितलं, जेसीबी भरून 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 फुलं तयार ठेवा, शंभर शंभर दीडशे किलोचे हार तयार ठेवा, पण ते पंकजा गोपीनाथ मुंडेला घालण्यासाठी, त्यांच्यावर उधळण्यासाठी नाही, तर ते भगवान बाबांच्या चरणी अर्पण करण्यासाठी ठेवा. जसं आपली आई फाटका लुगडं जरी नेसली असेल, रानात राबून राबून काळी झाली असेल, तिच्या हातामध्ये गळ्यामध्ये नुसतंच एखादं मणी विणलेलं गंठण असेल, हातामध्ये वेगवेगळ्या रंगाच्या काचेच्या बांगड्या असेल, तरी लेकराला आपली आई देखणीच वाटत असते. आणि आपलं लेकरू कसंही असू दे, त्या आईला कधी पण गोड देखणं आणि उजवच वाटत असतंय. तसंच आपलं नातं आहे. माझ्या चुका तुम्ही पोटात घालून घेतल्या आणि तुमचं प्रेम सुद्धा मी माझ्या ओटीत सामावून घेतलं. या प्रेमाला कोणी काही म्हणलं तरी कुठल्याही जाती धर्माचे किनार नाही.
आपल्यालाच परिस्थिती राजकारणामध्ये उद्भवत असते. प्रत्येक दशकामध्ये वेगवेगळी परिस्थिती असते, पण या सगळ्या परिस्थितीमध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांनी दिलेलं वचन सांगा मी कधी मोडलं का? काय वचन दिलं होतं मुंडे साहेबांनी? मी थकणार नाही, मी रुकणार नाही, मी कुणासमोर कधीही झुकणार नाही. अथक प्रयत्न केले, अविरत संघर्ष केला. सांगा, थकली का तुमची लेक? थकली का? सांगा, कितीही समोर अडचणी आल्या, कितीही मोठे डोंगर आले, सांगा तुमची लेक कधी रुकली का? थकली नाही, रुकली नाही.